गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आणि मी पण खूप मजेत आहे. तुम्हाला सांगताना मला खूप आनंद होत आहे की मी आज गावी आलेली आहे आणि सकाळी उठल्याबरोबर मी तुम्हाला दाखवत आहे की आपल्या गावची सकाळ किती सुंदर असते आणि आहे आणि राहणार आहे नेहमीच. तुम्ही बघत आहात समोर की तो बंदर त्या झाडावर वरती बसलेला आहे. नेहमी असेच वरती बसतात आणि मग खाली पण येतात. चला तर मग मी आज तुम्हाला आपल्या घरचे झाडं, फुलं ते दाखवते. फळं तर शेतात लागलेली आहेत, पण तुम्ही आता फुलंच बघा. ही मस्त फुले लावलेली आहेत आणि आम्ही नेहमी हे गोंद्याचे झाडं लावतो आणि ही म्हणजे फुलं आल्यावर एवढी सुंदर दिसतात खरंच. आणि जो आपण मागल्या वेळेस बघला होता झाड, त्याला कमी फुलं लागले होते, आता तो चक्क फुलांनी पूर्ण भरलेला आहे आणि खूप सुंदर दिसतो. आणि माझ्याकडनं आपणा सर्वांना धन्यवाद, कारण की माझे हंड्रेड सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, ते की तुमच्या सपोर्टमुळे. तुम्ही असे सपोर्ट करत राहा, आपले हंड्रेडचे टू हंड्रेड नक्की लवकरच कंप्लीट होतील. वैसे तो लालच बुरी बला है, पर सपने देखना भी कोई बुरी बात नहीं है, तो सपने देखो और उन्हें पूरे करो, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सच कहा ना. नमस्कार, जसं की मी तुम्हाला आधी सांगलं की मी गावी आलेली आहे, कारण की मागल्या ब्लॉगमध्ये मी नागपूरला होती. आणि तुम्ही जो मागे झाडू बघत आहात, हा एवढा उंच कसं का, तो आपला इंडियन जुगाड आहे जाळे काढायचा. तर आजचा मोसम खूप सुंदर झालेला आहे म्हणून मी वरती आलेली आहे, कारण की आपल्याला असंही काही काम नाही आहे म्हणून बसल्या बसल्या काय करावं म्हणलं की वरती येते. आणि बघा आजचा मोसम खूप सुंदर आहे. आणि वरती आल्यावरही आपल्याकडे काही काम नसल्याबद्दल आपण फालतूचे काम करणार आहोत, म्हणजे की मी आपल्यासोबत घेऊन आलेली आहे गुलाल. आता बंदरांची वाट बघू आणि बंदर आल्यावर त्यांनाच मारू. बहुत मोठा काम आहे आपल्यासाठी. आई मस्त रेनकोट घालून जातात ना हो माणसं.
बापा का करते का पाव आपल्या पावसात?
हो का
पावसाचे जाते लोक रेनकोट घालून, पाणी नाही लागू, ओला नाही होणार.
आई? आई इकडे पाय, हाय म्हण हाय.
हाय हाय.
<laughs>
ह्या पांढऱ्या साडीवर चांगला नाही निघेल.
एवढी सुंदर तर दिसतेस व.
मग सुंदर दिसून नाही दिसून नाही तर आता.
व्हिडिओ चाललाय व्हिडिओ.
बोला.
माझी आई सुंदर आहे म्हणून आई.
हा सुंदर आहे. तुझ्या वर्गातल्या पोरी सुंदर आहे म्हणतात ना, सुंदर आहे.
आई मी बंदर काऊन हो मग?
तू तू काय बंदर आहे, मागं डागा पडले तुझ्या चेहऱ्याला.
हो
ते डागा काय त्या डागाच्या भेटते ना
डाग पडले. औषधी
औषधी. हा कितीचा झाला घेतलीस त्या?
कोणता हा दंडा?
हो.
हा झाला वन हंड्रेड एटी फाईव्ह, एकशे पंच्याऐंशी.
म्हणजे तू कायले पैसा खर्च करतेस?
आपला
ओ सर, सेलमध्ये भेटत होता, येऊन टाकलो.
नाही, आपल्या शिक्षणाचा पैसा शिक्षणामध्ये लावावा बेटा. पोरं इकडे तो
हम्म, आता का घेतो मग आम्ही काहीच नाही घेत.
तंगी तंगी राहते. ड्रेस घेतलीस तर हॉकटा हॉकटाची.
वापस केलो.
तो पांढरा.
हो, मला मला बी नाही आवडला. तर आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि सर्वजण आपापले काम आटपवून चालले आहेत घराला परत. जसे की हे गाय म्हशी या पण चालल्या आपल्या घरी, या आमच्या गावच्या नाही आहेत.
हाँ, सब लोग वापस आते हैं, मुझसे मिलो, मैं भी आ गया वापस अपने स्कूल से.
हां, तर तुमच्यासाठी एक प्रश्न आहे आणि प्लीज या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये द्या, कारण की याआधी पण मी तुम्हाला प्रश्न विचारले आहेत पण कुणीही उत्तर दिलेलं नाही. तर मी कन्फ्युजनमध्ये आहे की मी आर्ट व्हिडिओ पण अपलोड करत असते आणि ब्लॉगिंगवाले, तर नेमके या दोघा कंटेंटमधून तुम्हाला कोणते व्हिडिओ जास्त आवडतात ते मला सांगा, त्या त्यानुसार मला इझी जाईल. मग काय, आपली दिवसाची सुरुवात आणि शेवट नेमकी म्हणजे दरवेळेस सारखी होत असते, कारण की आता बंदर मामा परतले आहेत आपल्या घराकडे. तर आम्ही त्यांना पळवून घालत आहोत आणि धन्यवाद तुम्ही हंड्रेड सबस्क्रायबर पूर्ण करून दिल्याबद्दल. आणि मी विचारलेल्या प्रश्नाचा उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. तर आजचा ब्लॉग इथेच संपला. बाय बाय, धन्यवाद.